कानी पडला आवाज मृदुंगाचा त्या.
राम कृष्ण हरी. पंडित म्हणता थोर सुख परी तो पाहता अवघा मूर्ख. श्री तुकोबाराय म्हणतात, वेदी सांगितले न करी समब्रह्म नेणे दुराचारी. सज्जन हो, वर्तमानात कर्त्या सुधारकांपेक्षा बोलघेवड्यांचाच जास्त बोलबाला आहे. धर्मकारण आणि समाजकारणातील शुद्ध आचरणरूपी अलंकार आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. ज्ञान आणि आचरणातील फारकतीनं माणुसकीचं दिवाळच काढलंय. काय करावे घोकिले, वेद पठन वाया गेले. अरे, जर त्या वेदांमध्ये सर्व जीवांमध्ये ब्रह्म आहे असं सांगितलेलं असूनही जर कोणी स्पृश्य अस्पृश्यता पाळू लागला तर या अशा घाण्याच्या बैल झालेल्या मूर्खाला ज्ञानी तरी कसं म्हणावं? म्हणून जागे व्हा. जे ज्ञान आपण मिळवतो ते आचरणात आणता आलं की माणूस पंडिताचाही बाप होतो, अन्यथा दुधाचंही विष करणारा साप होऊन राहतो. तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी. जय शिवराय.